Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
मनोज जरांगेंचा इशारा आणि कोल्हापुरात अलर्ट. 24 डिसेंबर ते 7 जानेवारीपर्यंत जमावबंदीचे आदेश. संभाजीनगरमध्ये विचित्र अपघात, 2 ट्रकच्या अपघातात तब्बल 6 कारांचा चुराडा. देशांतर्गत बाजारातील थकबाकी बॉन्डची संख्या 205 लाख कोटींवर, सप्टेंबर तिमाहीत वाढ. यालाच सगळं कळतंय का? एकाकी पडल्यामुळे भ्रमिष्ट झालाय, मुश्रीफांची आव्हाडांवर एकेरी टीका. भावा बहिणीच्या नात्याला काळीमा, अल्पवयीन बहीण 8 महिन्यांची गरोदर, नंतर कळलं आतेभाऊच कारणीभूत. मोटिव्हेशनल स्पीकर विवेक बिंद्रावर पत्नीने केला मारहाणीचा आरोप, आठवड्याभरापूर्वीच अडकला होता विवाहबंधनात. मराठा आरक्षणाचा निर्णय 24 डिसेंबरपर्यंत होणे शक्य नाही, भाजप नेते सुभाष देशमुख यांचं मोठं वक्तव्य. लातूरमध्ये शिस्तपालन समितीच्या अध्यक्षपदाच्या निवडीवरून गावकऱ्यांमध्ये राडा, शाळेतच हाणामारी. डोंबिवलीत घरात काम करणाऱ्या मोलकरणीने केली चोरी, मोलकरीण पोलिसांच्या ताब्यात. ठाणे बेलापूर मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. देशात कोरोनाचा नवा व्हेरियंट, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री म्हणाल्या, नव्या वर्षाचे स्वागत करताना सतर्क राहा. सुप्रीम कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली, मराठा समाजाला मोठा दिलासा. स्वारगेट ते कात्रज मेट्रो धावणार, केंद्राच्या मान्यतेची प्रतीक्षा, अजित पवार देणार निधी. कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा, राष्ट्रवादी काँग्रेसचे निदर्शने. 146 खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ शेवगाव क्रांती चौक येथे भाजप सरकारविरोधात निदर्शने. नागपुराच्या धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे छत्रपती संभाजीनगर येथून जालन्यासाठी रवाना. पतीने केली पत्नीसह मुलांची डोक्यात बॅट टाकून हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. 2.5 वर्षाची मुलगी खाडीत बुडाली, वाचवण्यासाठी पाण्यात गेलेले वडीलही बुडाले, डोंबिवलीतील धक्कादायक घटना. येवल्याचं येडपट माझी शाळा काढतंय, याला मंत्री कुणी केला, बीडच्या सभेत जरांगेंचा भुजबळांवर तुफान हल्ला. मोदी सरकार भिकारडा नौटंकीला भीक घालणार नाही, मुजोर बजरंग पुनियाचा तीव्र निषेध, अतुल भातखळकर यांचं ट्विट. शनी शिंगणापूरचे कर्मचारी 25 डिसेंबरपासून बेमुदत संपावर.
20 जानेवारी रोजी मुंबईत आमरण उपोषण. तुम्ही ट्रॅक्टर दाबू शकाल, मराठ्यांना दाबू शकणार नाही, मनोज जरांगे यांचा इशारा.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.